आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सेवाविषयक गुणांकाबाबत जी आर एकशे पन्नास दिवसाचा सेवाकर्मी कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने दिल्या गुणांकाबाबत सर्वसाधारण सूचना वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने एकशे पन्नास दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमांतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्या सेवाविषयक प्रगतीचे मूल्यांकन गुणांकन कसे करावे याबाबत महत्त्वाचे परिपत्रक जाहीर केले आहे. पारदर्शक व गतिमान सुप्रशासन साध्य करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम सुरू करण्यात आला असून अंतिम गुणांकन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात येणार आहे. त्रेचाळीस मंत्रालयीन सेवा सचिवाचे गुणांकन या कार्यक्रमांतर्गत त्रेचाळीस मंत्रालयीन सचिवाचे गुणांकन करण्यात आले असून सेवासंबंधी आठ मुद्द्याच्या आधारे शंभर गुणाचे प्राथमिक गुणांकन एक मे दोन हजार पंचवीस रोजी घोषित करण्यात आले आहे. गुणांकनाच्या आधारे विभागाची खालीलप्रमाणे वर्गवारी करण्यात आली आहे. पंच्याहत्तरपेक्षा जास्त गुण विशेष प्रशासकीय विभाग, साठपेक्षा जास्त गुण प्रशासकीय विभाग, चाळीस ते साठ गुण प्रगतशील विभाग आणि चाळीस गुण प्रयत्नशील विभाग. विभागाने पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत साधलेल्या प्रगतीनुसार अद्ययावत माहिती संप्रमित प्रणालीवर सादर करणे आवश्यक आहे. जर माहिती सादर केली नाही तर एक मे दोन हजार पंचवीस रोजीच्या मूल्यांकन गुणांकन अंतिम मानले जाईल. सेवाकर्मी टेक अंतर्गत गुणांकन त्रेचाळीस मंत्रालयीन सेवा सचिवाच्या चार मुद्द्याच्या आधारे स्वतंत्र शंभर गुणाचे गुणांकन केले जाणार आहे. यातील मुद्दा क्रमांक चारमध्ये सुधारणा करून नव्या बाबीचा समावेश करण्यात आला असून त्या परिशिष्ट ड राहतील. अखेर आठ मुद्द्याचे शंभर गुण, चार मुद्द्याचे शंभर गुण असे एकूण दोनशे गुणाचे अंतिम गुणांकन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होईल. सेवाकर्मी अधिक कार्यक्रम अधीनस्थ संस्था प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालय, मंडळे, महामंडळ, प्राधिकरणे, स्वराज्य संस्था, प्राधिकरणे, आयोग, सार्वजनिक उपक्रम आदी संस्थांचा आढावा घेऊन नऊ मुद्द्याच्या आधारे शंभर गुणाचे मूल्यांकन करणे आवश्यक आहे. मूळ नियमामध्ये बदल करून सर्व कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक डिजिटल करणे या अटीऐवजी केवळ अद्ययावत करणे ही अट का करण्यात आली आहे. या गुणांकाची माहिती गोळा करण्यासाठी Quality Council of India Q C I या संस्थेची नेमणूक करण्यात आली आहे. विभागाने पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत गुणांकाची माहिती परिशिष्ट ईमध्ये भरून क्यू सी आय संस्थेत सादर करणे बंधनकारक आहे. यासाठी ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद ठाणे यांचे गुणांकन उदाहरण म्हणून दिले आहे.
क्यू सी आय संस्थेमार्फत या मा माहितीची नमुना तपासणी, रँडम चेकिंग केली जाणार आहे. शासनाचे निर्देश. सर्व प्रशासकीय विभागांनी या सूचनांचा विचार करून सेवाकर्मी कार्यक्रमांतर्गत आवश्यक कारवाई करावी. हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक वीस पंचवीस झिरो नऊ सोळा एकोणीस चोवीस झिरो नऊ अडतीस झिरो सात असा आहे. परिपत्रकावर शासन उपसचिव लीना संखे या यांनी डिजिटल स्वाक्षरी केली आहे. यानुसार एकशे पन्नास दिवसात सेवाकर्मी कार्यक्रमाचा अंतिम टप्पा आता निर्णायक अवस्थेचा पोहोचला असून येत्या दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयीन सचिव व अधीनस्थ संस्थांचे गुणांकन स्पष्ट होणार आहे. यामुळे पारदर्श पारदर्शकतेसह उत्तरदायित्वाच्या दृष्टीने शासकीय कामकाजात नवा टप्पा गाठला जाणार आहे. शासन निर्णय पाहूया. सेवाविषयक बाबीबाबत गुणांकनबाबत सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सर्व.